गरुड पुराण अध्याय सतरावा. garuda, मी तुला ही जी और्ध्वदेहिक ही जी क्रिया सांगितलेली आहे ती सर्व क्रिया ऐकून ऐकणारा सर्व पापातून मुक्त होतो. संपूर्ण गरुड पुराण ज्याने मनोभावानं ऐकलं ना, मनोभावानं श्रवण केलं तर त्याला त्याच्या इच्छित फल देणार असं हे गरुड पुराण आहे. ज्यावेळी मनुष्य मरण पावतो, आई किंवा वडिलाच्या निधनानंतर दहा दिवसापर्यंत या गरुड पुराणाचं श्रवण करावं, जेणेकरून ज्या मुलाचे आई किंवा वडील मरण पावले त्यांना मुक्ती प्रदान होते. स्वतःसाठी नाही तर नाही, परंतु आपल्या आई वडिलांच्या मुक्तीसाठी तरी दहा दिवस गरुड पुराण श्रवण करावं. भगवंत पुढे सांगतात, garuda, ह्या ज्या और्ध्वदेहिक हे जी क्रिया आहेत ते यातर लोकांमध्ये मुक्ती देणाऱ्या आहेत, परंतु इहलोकाबरोबर परलोका परलोकात सुद्धा पितरांना सुख देणाऱ्या अशा या और्ध्वदेहिक या क्रिया आहेत. एका पुत्राने आपलं कर्तव्य म्हणून हे सर्वच्या सर्व विधी केलेच पाहिजे, तरच तो या तीन प्रकारच्या ऋणातून मुक्त होतो. देवऋण, ऋषीऋण आणि माता पित्याचं ऋण, या तीन ऋणातून मुक्त होतो. आणि जे हे और्ध्वदेहिक क्रिया करत नाहीत, जे पुराण श्रवण करत नाहीत, असे जे नराधमी लोक आहेत ना, ते नराधमी लोक नास्तिक असतात garuda. आणि अशा लोकांच्या हाताचं स्पर्श झालेलं पाणी सुद्धा दारू समान आहे, यात किंचित अशी शंका नाही, भगवंत सांगत आहे. यासाठी एका पुत्रानं आपल्या माता पित्याच्या मुक्तीसाठी त्यांच्या मृत्यूनंतर दहा दिवसात गरुड पुराण अवश्य आपल्या घरी पुराणिकास वाचायला लावावं किंवा अर्थबद्ध सांगायला लावावं. कारण या पुराणामध्ये जे गुह्य ज्ञान दडलेलं आहे, याच्या श्लोकाच्या मुक्ती, या श्लोक एका एका श्लोकाच्या उच्चारातून तो जो जीवात्मा आहे त्या जीवात्म्याची मुक्ती होते, असं स्वतः श्री भगवंत सांगत आहेत. त्यामुळं गरुड पुराण वाचावं किंवा नाही हा जो संदेह तुमच्या मनामध्ये होता, हा संदेह स्वतः भगवंतांनी दूर केलेला आहे.
नेहमी गरुड पुराण ऐकावं. आपली जी इच्छा आहे मनोवांछित फल मिळतं. कुठल्याही धर्माचा का असेना, जर त्याच्या मरणानंतर जर त्याची अंत्यविधी झाली नसेल आणि त्याच्या जर अंत्यक्रिया झाल्या नसतील ना, तर तो जीवात्मा कधीच त्या योनीमधून मुक्त होत नाही. त्यामुळं कुठला का देह असेना, त्याच्या मरणानंतर त्याची अंत्यविधी करावी. भगवंत सांगत आहेत, आईबापाच्या निधनानंतर दहा दिवसात गरुड पुराण तर श्रवण करावंच, परंतु त्यांच्यासाठी गयेला जाऊन श्राद्ध करावं, पिंड पाडावा. मग असं हे जे श्रवण करणारे आहेत, आख्यान ऐकणारे आहेत, त्यांना तर मुक्ती लाभेलच, परंतु त्यांच्या वंशाचा वेलीसारखा विस्तार होईल असं स्वतः भगवंत म्हणत आहेत. मनुष्याच्या मरणानंतर त्याचे जे वारस आहेत त्या वारसांनी पाक्षिक पिंड, वार्षिक असं हे पिंड अर्पण करावं. आणि जर हे असं अर्पण करत नसतील ना, मग त्यांना मुलगा मुलगा सुद्धा म्हणून घेण्याचा अधिकार नाही. मग जे हे असे नास्तिक नराधम आहेत, आपल्या आई वडिलांच्या अंत्यविधी करत नाहीत, उत्तर क्रिया करत नाहीत, पिंड अर्पण करत नाहीत, अशांच्या घराकडे देव आणि पितर सुद्धा पाहत नाहीत. आणि त्यामुळं त्याच्या घराची एवढी दुर्दशा होते, त्याच्या येणाऱ्या पिढ्या सुद्धा दुःख आणि दरिद्र्यामध्ये पडतात. त्यामुळं garuda कुठला का वर्ण असेना, प्रत्येक वर्णामध्ये अंत्यविधी, अंत्यक्रिया आणि पिंड अर्पण करावं. काहीही करून, हर प्रयत्न करून हे गरुड पुराणाचं आख्यान ऐकावं. हे पुण्यदायक, पवित्र असून ज्ञान देणार आहे. याकरिता गरुड पुराण नेहमी ऐकत जावं. ऐकणाऱ्याला विद्या प्राप्त होते. आणि मग दहा दिवसापर्यंत ज्याच्याकडून पुराण आहे, पुराणिकाची पूजा कशी करावी भगवंत सांगत आहेत. दहा दिवसापर्यंत पूजा केल्यानंतर प्रथम पुराणाची पूजा करावी. पुराणाची पूजा केल्यानंतर जो तो वाचणारा आहे त्याची पूजा करावी, त्याला दानधर्म करावा. भगवंत म्हणतात, प्रथम पोथीची पूजा केल्यानंतर पुराणिकाची पूजा करावी, त्याला सन्मानपूर्वक वस्त्र, अलंकार, गाय दान देऊन त्याला दान देवं पुराणिकाला. अन्न, द्रव्य, अलंकार आणि जमीन दान देणारा जो दाता आहे यांनी कंजूशी करू नये. पुराणिकाची भक्तिपूर्वक पूजा केल्याने माझीच पूजा होते असं स्वतः श्री भगवंत सांगत आहे. म्हणून गरुड पुराणाचं हे गुह्य ज्ञान ऐकावं, श्रवण करावं आणि संपूर्ण पुराण ऐकल्यानंतर पुराणिकास शय्यादानासहित सर्व दान द्यावं, नाहीतर ते श्रवण निष्फळ ठरतं. पुराणम पूजये तत्पूर्वा वाचकम तदनंतरम वस्त्रालंकार गोदाने दक्षिणा भिश्च सादरम. भगवंत सांगतात आणि मग म्हणतात वाचकस्या वाचकस्यार्चने चैव पूजितो हम न संशयः संतुष्टे तुष्टियाम मिवा केना संशया. आणि मग असं पुराण वाचकाचं पूजन केलं म्हणजे पर्यायानं माझेच पूजन, यात शंकाच नाही. आणि पुराणिक संतुष्ट झाला म्हणजे मला सुद्धा संतुष्टी मिळते अशी खात्री बाळगत भगवंतांनी गरुड पुराण श्रवणाचं जे फळ आहे ते या सतराव्या अध्यायामध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळं आपल्या पुराणाचं गुह्य ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी हे जो प्रेतकल्प आहे हा प्रेतकल्प ऐकणारा, वाचणारा दोन्ही सुद्धा मुक्तिपदाला जातो. त्यामुळं हा प्रेतकल्प अवश्य ऐकावा असं स्वतः श्री भगवंत म्हणतात. याचबरोबर माता पित्यांची तर सेवा करावीच, परंतु माता पित्यांच्या सेवेनंतर, त्यांच्या निधनानंतर त्यांच्या उत्तर क्रिया कराव्या आणि पितृपक्षामध्ये त्यांच्या नावाने, आता हे महाळ महिना जे असतो ना, पितृपक्ष, ज्याला आपण महाळ महिना म्हणतो, या महिन्यामध्ये पितरांना भोजन दिलं जातं, पितरांच्या नावे अन्नदान केलं जातं. असं अन्नदान केल्याने त्या घरामध्ये कधीच काही कमी पडत नाही आणि त्या घरामध्ये पितृदोष कधीच लागत नाही. त्यामुळं पितृपक्षामध्ये पितरांच्या नावे दानधर्म अवश्य करावे. सतरावा अध्याय या ठिकाणी समाप्त झालेला आहे. रामकृष्ण हरी आदेश.